पाचशे वर्षाच्या नंतर अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आम्ही या आमच्या पिपरी छोट्याशा गावामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन सर्व धर्मियाच्या वतीने केलं.
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे। कुछ समझ।
जय श्री राम. आज अयोध्या में होने वाले प्राण प्रतिष्ठा प्रभु श्री रामचंद्र के प्राण प्रतिष्ठा के हम श्री हनुमान जी मंदिर में आयोजित प्रोग्राम आयोजित करने वाले हैं. तभी सभी भारतवासियों को प्राण प्रतिष्ठा की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. जोर से बोलो जय श्री राम, बोलो प्रभु श्री रामचंद्र की.
मी राजेंद्र विठ्ठल शिरगरे, पिपरी भाईपूर पुनर्वसन येथील सरपंच. गेल्या पाचशे वर्षाच्या नंतर अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आम्ही या आमच्या पिपरी छोट्याशा गावामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन सर्व धर्मियाच्या वतीने केलं आणि प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व गावातील सर्व धर्मीय लोक, सर्व पंथीय लोक, सर्व समाजाच्या उपस्थितीमध्ये आज या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व गावातील नागरिक, मोठ्या प्रमाणात महिला मंडळी, तसेच ज्येष्ठ नागरिक मंडळी, युवा मित्र परिवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तरी या प्राणप्रतिष्ठेच्या दिनाचे औचित्य साधून मी माझ्या सर्व भारतवासियांना तथा संपूर्ण गावकऱ्यांना या प्राणप्रतिष्ठेच्या दिनाच्या शुभेच्छा देतो.
माजी सैनिक पुंडलिकराव गायनर, पिपरी पुनर्वसन. मैं एक भारतीय सैनिक हूँ. आज हमारे गांव में राम जी की जो प्रतिष्ठा मूर्ति को प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम अ, किया है. हम सभी लोगों ने, गांव के सभी लोगों ने चंदा इकट्ठा कर कर हम सभी लोग यहाँ पर एकत्रित हुए हैं और ये समारोह हम सभी मिलकर अ, भाईचारे के तौर से मना.
मी ग्रामपंचायत सदस्य सौ अर्चना वसंत मंडवे. सर्वांना आज आपल्या रामलला प्राणप्रतिष्ठेच्या सर्व गावकऱ्यांना आणि सर्वांना शुभेच्छा देत आहे.
मी पांडुरंग मलिये, पिपरी पुनर्वसन भाईपूर. आज आमच्या गावामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठेनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्तानं सर्व जमलेले महिला मंडळी तसेच मित्रपरिवार यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या कार्यक्रमाला चांगला प्रोत्साहन दिलं आणि त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो आणि महिला मंडळींचे सुद्धा सुद्धा आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला येऊन श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून आज अयोध्या येथे वसलेल्या रामप्रतिष्ठेच्या निमित्तानं आपण सर्व जमलेलो आहोत. त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.